नमस्कार मित्रांनो, StockFinityMarathीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज अ, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह ट्रेडिंगमध्ये ॲक्च्युली मी रेकॉर्डिंग केली होती, बट रेकॉर्डिंगमध्ये थोडेसे इश्यू झाल्यामुळे त्यामुळे साऊंड प्रॉपर येत नव्हता. सो त्यामुळे मी अ, ती लाईव्ह मार्केटची जी रेकॉर्डिंग आहे ती अ, न टाकता मी तुम्हाला आजचा जो माझा ट्रेड आहे आणि त्या ट्रेडच्या पाठीमागचं जे लॉजिक आहे ते लॉजिक मी तुम्हाला एक्सप्लेन करून एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आधी मी तुम्हाला आजचा जो माझा ट्रेड होता तो ट्रेड दाखवतो. हे बघा, मी घेतला होता बँक निफ्टीचा सत्तेचाळीस हजाराचा मी कॉल ऑप्शन इथे मी जो होता तो बाय केला होता. कारण याला कारण असं होतं की मार्केट जो होता तो गॅप अप ओपन झाला होता, प्लस काल जी फेडची मीटिंग झाली होती त्या फेडच्या मीटिंगचं जे आउटकम होतं की पुढच्या येत्या वर्षामध्ये फायनान्शियल इयरमध्ये ते जवळजवळ तीनदा रेट कट्स करण्याचे चान्सेस जे आहेत ते पॉवेल साहेब जे आहेत त्यांनी बोलून दाखवले होते. आता दुसरी गोष्ट अशी होती की मी एंट्री कितीला घेतली होती, ही मला थोडीशी महाग मिळाली. ॲक्च्युली इथे माझा टार्गेट जो होता तो जवळजवळ तीनशे तीस तीनशे बत्तीसच्या जवळपास मला इथे पोझिशन जी होती ती कॅरी आउट करायची होती किंवा त्याच्या खाली थोडी पोझिशन कॅरी आउट करायची होती. त्याचा रिझनही मी तुम्हाला सांगतो. थोडेसे एक दहा वीस पॉईंट मला ते थोडं महाग गेलं, पण तिथे माझं माझं जे एंट्री करण्याचं जे माझं लॉजिक होतं किंवा त्याच्या मागचं माझं जे कारण होतं, तर हे बघा, मी साधारण इथे नऊ वाजून हे बघा साधारण नऊ वाजून सतरा मिनिटांनी मी अठरा मिनिटांनी मी माझी पोझिशन जी होती ती इथे मी बनवली होती. तर इथे मला एक्सपेक्टेड होतं की ही जी रेड कॅन्डल बनली याच्यानंतर मार्केट थोडंसं अजून एक डाऊन साईड जाईल आणि साधारण सहाशे ऐंशी किंवा सातशेच्या जवळपास मी इथे पोझिशन बनवायला घेणार होतो. बट काय झालं की इथून जशी ही ग्रीन कॅन्डल बनायला सुरुवात झाली, सो मी ह्या पोझिशन या ग्रीन कॅन्डलमध्ये मी एंट्री घेतली, कारण तिथून मला एक कन्फर्मेशन झालं की मार्केट शक्यतो आता इथून खाली जाणार नाही, वर जाईल. आणि इथून जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, या ग्रीन कॅन्डलमध्ये नऊ वाजून अठरा मिनिटांनी मी माझी पोझिशन बनवली. त्यानंतर मार्केट वर गेलं, साधारण आठशे आठशे पन्नासच्या जवळपास गेलं, मला चांगला प्रॉफिट पण दाखवला. बट आज आज माझं एक्सपेक्टेशन होतं की मार्केट इथे सत्तेचाळीस हजार किंवा सत्तेचाळीस हजार दोनशे या दोन लेवल जे आहेत मार्केट टेस्ट करायला आपल्याला जाताना दिसू शकते, हे माझं अनालिसिस होतं. फक्त इथे एवढा वेळ घेईल हे मला एक्सपेक्टेड नव्हतं. मला हे होतं की एक हात दोन डीप घेईल आणि त्यानंतर मार्केट सरळ वर जाईल. बट मार्केटनं काय केलं की इथे बघा एक एक एकदम रेंज बाउंड मुवमेंट केली आणि या रेंज बाउंडमध्ये काय झालं की बऱ्याच लोकांना हे झालं की आठशेचा किंवा आठशेचा रेजिस्टन्स घेऊन शेहेचाळीस हजार आठशेचा रेजिस्टन्स घेऊन मार्केट इथे खाली येईल आणि क्लोजिंग प्राइसच्या जवळपास मार्केट जाण्याचा प्रयत्न करेल किंवा ॲटलिस्ट शेहेचाळीस हजार पाचशे शेहेचाळीस हजार सहाशेच्या जवळ जाण्याचा मार्केट प्रयत्न करेल असं बऱ्याच जणांचं हे असल्यामुळे काय काय झालं की इथे जे होते ना ते इथे जे स्टॉप लॉसेस होते ते मार्केटने आधी क्रिएट केले. म्हणजे बायर साईडला मोस्टली जर तुम्ही मार्केटचं मागचं पॅटर्न पाहिलं तर मार्केट थोडं वर जातं, वर गेल्यानंतर कालचं पण जर तुम्ही इथे पॅटर्न पाहिलं तर हे बघा मार्केटनं ओपन झाल्यानंतर थोडासा अपसाईड मुवमेंट केली, त्यानंतर एकदम शार्प जो आहे तो डाऊन साईडला मार्केटनं फॉल जो होता तो केलेला होता काल कालच्या दिवशी पण. तर बऱ्याच लोक सेम एक्सपेक्ट करत असतील की मार्केट इथे वर जाईल आणि त्यानंतर एक शार्प डाऊन साईडचा मुवमेंट जो आहे तो मार्केट करू शकतोय. सो मोस्ट ऑफ the केसमध्ये काय होतं ना, मार्केट आपला चार्ट रिपीट नाही करत आणि इथे मी माझी पोझिशन जी होती ती बनवली होती, त्यानंतर मार्केटनं होल्ड केलं आणि जसं हे ब्रेकआउट झालं तर या ठिकाणी म्हणजे जवळजवळ दहा वाजून नऊ मिनिटांनी मी माझी पोझिशन जी आहे ती स्क्वेअर ऑफ केली. आणि जर तुम्ही इथे बघाल तर त्यानंतर मार्केटने साधारण एक नऊशे त्र्याण्णव पर्यंतचा हाय लावला आणि मी साधारण नऊशे तीसच्या जवळपास मी माझी पोझिशन जी होती ती स्क्वेअर ऑफ केली होती आणि तिथे जवळजवळ मी शंभर पॉईंट्स कॅप्चर केले. हे बघा तीनशे एकोणपन्नासला मी पोझिशन घेतली आणि जवळजवळ चारशे एक्कावन्नला मी माझी पोझिशन जी आहे ती स्क्वेअर ऑफ केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.